जमलेल्या सर्व या माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना सर्वप्रथम या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करत आहे. रसिक हो, फार सुंदर असे शब्द चंदन कांबळे यांनी लिहिलेले आहेत आणि खरंच एक कलाकाराची व्यथा किंवा एक कलाकाराचं मन त्यांच्या लेखणीतून त्यांनी सादरीकरण सुंदर केलेलं आहे आणि म्हणून आज ते दोन शब्द तुमच्या पुढे गाण्याचा प्रयत्न करत आहे. दादा मॉनिटर द्या अजून. पहा काय म्हणायचं आहे. किती गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण, कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार, कसे मी फेडाव. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा, वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा, वाटे मला तुमच्या पायात हवा. सुरुवात आहे रसिक हो. खरं तर डोकं वेगळीकडे आहे, मन वेगळीकडे आहे आणि कार्यक्रम वेगळीकडे करण्याचा एक प्रयत्न आहे. कळेलच तुम्हाला थोड्या वेळात, सांगेनच सर्व काही, पण तरी सुद्धा आज ही जी काही वेडीवाकडी सेवा माझ्या हातून तुमची होणार आहे ही तुम्ही गोड मानून घ्याल आणि या अजाण पामराला आज तुमच्या कुशीत घ्याल असं मायेने एक सांगते हे लेकरू. आणि म्हणून सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. रंगदेवता अर्थात ग्रामदेवता आणि येथे जमलेल्या माझ्या तमाम नाचप्रेमी रसिक बंधू भगिनींना शाहीर तेजल वारीचा शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. रसिक हो, आजच्या या कार्यक्रमाला बऱ्याच संख्येने शाहीर वर्ग उपस्थित आहे, त्याचप्रमाणे मान्यवर अतिथी सुद्धा उपस्थित आहेत. तरीही वेळेअभावी त्यांची नावं या ठिकाणी मी घेत नाही आहे, तरी त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करते आणि थोडक्यात माझ्या वाद्यवृंदाची ओळख करून देत आहे आज या कार्यक्रमाला. दादा, आउटपुट येत, इनपुट येत नाही आतमध्ये, थोडंसं जरा सगळं असं भरून निघू दे, सगळ्या वाद्यांचा आवाज, माझा आवाज सुद्धा काहीतरी कमी येतोय मला आतमध्ये ऐकायला, कीबोर्ड खूप कमी येतोय. तरी आज या कार्यक्रमाला ढोलकीला ज्यांची साथ लाभलेली आहे ते म्हणजे सौरभ तटकरे, त्याचप्रमाणे अपूर्व झाडेकर यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे बँजोला ज्यांची साथ मला लाभलेली आहे ते म्हणजे उत्कृष्ट बँजो वादक प्रणेश दादा शिगवण यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करते. कीबोर्डला मिलिंद दादा पायकोळी यांना शाहिरी मानाचा मुजरा, पॅडला पंकज जाधव यालाही शाहिरी मानाचा मुजरा करते. त्याचप्रमाणे या ठिकाणी कोरसला संदेशजी पालकर त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा, भैरी भवानी नाच मंडळ ही स्वतःची शाखा यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करते. त्याचप्रमाणे आज हे नृत्य जे आता तुम्ही पाहिलं हे कोरिओग्राफ करणारे त्यांचे डान्स कोरिओग्राफर जयवंत काटकर यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. या पूर्ण कार्यक्रमाचे निर्माते santej musical ग्रुपचे निर्माते आणि माझे मिस्टर श्री संदेश गोताड यांनी आज आम्हाला या रंगमंचावर कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करते. आणि अर्थात माझे प्रतिस्पर्धी शाहीर जगन्नाथजी खरगावकर यांना देखील शाहिरांना मानाचा मुजरा करते. रसिक हो, आज या गर्दीत या कलाकाराच्या पाठीशी नेहमी ठाम असणारे आणि अर्थात या कलाक्षेत्रातील माझे वडील जे मला अगदी तंतोतंत माझं काम सांगत असतात, माझं कार्य सांगत असतात आणि मला ज्ञानाचे धडे देत असतात, असे सतीशदादा जोशी यांना शाहिरी मानाचा मुजरा करते. त्याचप्रमाणे दीपक कारकर यांनाही शाहिरी मानाचा मुजरा, संदीपजी सावंत, दिनेशदादा कुरतडकर, सुभाषदादा बांबरकर, त्याचप्रमाणे रवींद्रजी मटकर साहेब, त्याचप्रमाणे Sachin kadam बुवा यांच्या आवाजाची मी खूप मोठी फॅन आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जमलेले संदीप मोरे, शाहीर राकेशजी तुपट आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं म्हणजे आज आपण या ज्या कोकणातल्या लोककलेबाबत बोलत आहोत, ही लोककला आज लयाला नेणारी लोक बरीच आहेत. त्यांची नावं मला इथे या ठिकाणी घ्यायची नाही आहेत, कारण अर्थात माझ्या कार्यक्रमावर परिणाम होऊ द्यायचा नाही आहे त्या गोष्टीचा. परंतु त्यातूनही ज्यांना या कलेची आवड आहे रसिक हो, या पूर्ण आपल्या कोकणाच्या या लोककलेत पहिल्यांदा असं होत असेल की आज या कार्यक्रमाला एक तृतीयपंथी यांचे या समाजाचे गुरु उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आज हा समाज आपला जो आहे, स्त्री आणि पुरुष, या समाजात सुद्धा तृतीयपंथी समाजाचे जे गुरु आहेत ते आज आपल्या कार्यक्रमाला खास करून उपस्थित आहेत. त्यांचा उल्लेख मी या ठिकाणी करेन. ईश्वरीताई या ठिकाणी उपस्थित आहेत या कलाकाराला प्रोत्साहन देण्यासाठी आणि अर्थात माझ्या पाठीशी त्या सदैव उभ्या आहेत, तरी त्यांना शाहिरी मानाचा मुजरा करते. त्यांचे सोबत आलेली सगळी मंडळी यांना शाहिरी मानाचा मुजरा करते. आणि रसिक हो, या ठिकाणी कार्यक्रमाचा वेळ आपल्याला पाहून कार्यक्रम करायचा आहे, तरी वेळेत कार्यक्रम पूर्ण करणार हा माझा शब्द आहे बुवा, आणि तुम्हाला देखील वेळेतच कार्यक्रम देणार हा देखील शब्द आहे. रत्नाकर महाकाळ यांचे शिष्य नथुराम लवंडे, मनोज सावतडेकर, गुहागर तालुका यांच्याकडून मुलींच्या एंट्रीसाठी रोख रक्कम 501 रुपयाचं सुरुवातीलाच भरघोस असं पारितोषिक आलेलं आहे. तरी काही चुकी झाली असल्यास, चुकी झालीच सुरुवातीला थोडीफार. आता दादा बरोबर येतोय आवाज मला, पण मला कीबोर्डचा आवाज येत नव्हता. आता इन्स्ट्रुमेंट ओके बरोबर आहे. तर आत्तापासून पुढे नक्कीच कार्यक्रम रंगतदार करणार आणि वेळेत कार्यक्रम संपवणार. तुम्हा रसिका प्रेक्षकांना पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करून मी शक्तिवादी शाहीर शाहीर तेजल पवार गोताड तुमच्या समोर आपली पहिली फेरी सादर करीत आहे. लक्ष असो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. के विश्व हे कलेचे, के विश्व हे कलेचे, या कलेचे नाना अंग, पण रसिका तुमच्या विना या कलेला नाही हो रंग. अनोखा ढंग सप्तसुरांचा संग, अनोखा ढंग सप्तसुरांचा संग, आणि जाखडी कलेत चला आज सारी होऊया दंग. आणि म्हणून आज ही कोकणी लोककला कोकण करच करणार आणि कोकण करच ही कला गाजवणार. म्हणून काय म्हणायचंय बघा की कोकणी कला कोकण करच करणार, मग स्त्री असो वा पुरुष कधीच मागे न सरणार. कलेचा ध्यास, कलेचा ध्यास, कलेचा ध्यास आणि वारसा मी जपणार, आणि शेवटच्या श्वासापर्यंत शाहीर तेजल तुमची सेवाच करणार. आणि म्हणून आज रसिका माय बापा, दरवर्षी माझं पहिलं शुभारंभाचं स्तवन असतं ते तुमच्याच चरणाशी मी लीन करते, तुमच्या शरणाशी अर्पण करत असते. आणि म्हणून आजही विषय तुमच्यासाठीच आहे. आज या ठिकाणी आम्हाला वर्षानुवर्षे ज्यांनी ढोलकीला साथ दिली असे शुभम सावंत आणि अर्थात ख्यातनाम त्यांचे वडील ज्यांच्या हातातच जादू आहे असे संजय सावंत काका या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील शाहीर मानाचा मुजरा करते आणि स्तवनाला सुरुवात करत आहे. पहा काय म्हणायचं आहे. तुझीच कमाई आहे अभिमानी. काय म्हणायचं बघा, तुमच्यामुळे मान मिळतो हा मला, तुमच्यामुळे मान मिळतो हा मला, मानाचा मुजरा अहो रसिका तुम्हाला, मानाचा मुजरा रसिका तुम्हाला, तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला. तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला, तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला, मानाचा मुजरा रसिका तुम्हाला, मानाचा मुजरा रसिका तुम्हाला, तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला, तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला. क्या बात है, क्या बात है, वाह. माझ्या शिरावरती आहे तुमचा हात,
माझ्या शिरावरती आहे तुमचा हात, माझ्या शिरावरती आहे तुमचा हात.
उभे पाठीशी तुम्ही माझ्या दिनरात,
उभे पाठीशी तुम्ही माझ्या दिन रात, उभे पाठीशी तुम्ही माझ्या दिन रात.
म्हणून भीत नाही कोणाच्या दबाला, म्हणून भीत नाही कोणाच्या दबाला, मानाचा मुजरा रसिका तुम्हाला, मानाचा मुजरा रसिका तुम्हाला.
तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला, तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला, तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला.
तुमच्यामुळे मी शाहीर झाले,
तुमच्यामुळे मी शाहीर झाले, तुमच्यामुळे मी शाहीर झाले.
या रंगमंचावरती गायनास आले,
या रंगमंचावरती गायनास आले,
गायाली तेज आज या दिनाला, गायाली तेज आज या दिनाला. मानाचा मुजरा रसिका तुम्हाला, मानाचा मुजरा रसिका तुम्हाला.
तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला, तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला, तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला, तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला.
तुमच्यामुळे मान मिळतो हा आम्हाला. बोल श्री गणपती गजानन बोल शक्ती अखंड गुणी हैबती घराण्याचा
महाराज की जय, वाले की जय, जय असो,
अखंड नागेश्वरीचा
जय असो,
भैरी भवानी नाच मंडळ स्वतःची शाखा मुंबई यांचा.
जय असो, वाले की जय, महाराज की जय.
बोल शक्ती छत्रपती शिवाजी बोला गणपती बाप्पा.
मोरया.
ये ये, क्या बात है, ये शाबास, ये ये ये. पहा, आज या गर्दीत आमचा मित्र हा आज या ठिकाणी हा आमचा कार्यक्रम ठेवण्यासाठी ज्यांची खरंच मोलाची धडपड आहे. राग नसावा कारण थोडं घाईघाईत नाव राहून गेलं असे विश्वास जगताप, ज्यांनी खरं तर एवढं उपलब्ध आम्हाला हा थिएटर करून दिला आणि त्यांचा आयोजन त्यांची तारीख आहे, त्याच्यामुळे त्यांनाही काकांना शाहिरी मानाचा मुजरा आणि त्यांच्या मंडळींना शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे या गर्दीत आमचा मित्र, कोकणी कलेचा जीव आणि कोकणाचा जीव म्हणजेच आपला सर्वांचा लाडका निखिल सकपाळ आज या कार्यक्रमाला उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या लाडक्या निखिलसाठी. निखिल, तुला देखील तुझ्या या ताईचा शाहिरी मानाचा मुजरा.